मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Marathi Allhorror या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, गेले काही दिवस आपल्या Marathi Allhorror या चॅनलवर गोष्टी अपलोड होत नव्हत्या. मित्रांनो, याचं असं काही कारण आहे आणि कारणही खूप आहेत, परंतु मित्रांनो आपल्याला गोष्टीची सुद्धा कमी असते. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या अनुभव आम्हाला शेअर करू शकता तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या E-mail ID वर तुमचा अनुभव शेअर करू शकता. चला तर मित्रांनो, मग आजच्या आपल्या एका थरारक अनुभवाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा अनुभव आपल्याला एका औरंगाबादच्या काम करणाऱ्या एका मुलाने शेअर केलेला आहे. मित्रांनो, माझं नाव वैभव आहे आणि मित्रांनो, जी मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे आणि अनुभव तो माझ्यासोबत घडलेला आहे 2 ते 4 वर्षा पहिले. तर मित्रांनो, झाला असं, हिवाळ्याचे महिने होते आणि आम्ही गावाकडे जायला निघालो. मित्रांनो, पण कसं होतं, मला माझी बायको आणि माझा 18 वर्षाचा मुलगा होता. त्यामुळे मित्रांनो, मला लवकर जाणं हे खूप भाग्य होतं. आणि माझी आई वडील आणि मोठा भाऊ ते गावाकडे होते, त्यांना माझा मोठा भाऊच सांभाळायचा. आणि मित्रांनो, कसं आहे, मी औरंगाबादला कामाला होतो, त्यामुळे मला काही माझं गाव दूरसं वाटत नसं. माझं गाव होतं बीड. तर मित्रांनो, काहीसा नाही तर 4 ते 5 घंट्याचा रस्ता आहे. तर मित्रांनो, झालं असं, आम्ही ठरवलं, माझ्या बायकोनी आणि मी ठरवलं, आपण इथून शुक्रवारी निघायचं आणि बरोबर शनिवार रविवार मोठ्या भावासोबत आणि त्यांच्या मुलासोबत आईवडिलांसोबत 2 दिवस राहायचं आणि आपण परत यायचं. पण मित्रांनो, मला माहितीच नव्हतं पुढं गेल्यावर माझ्यासोबत काय होणार. तर मित्रांनो, माझ्यासोबत असं काही घडलं ते मी तुम्हाला बोलण्यात तर काही सांगू शकत नाही. मित्रांनो, आता आम्हाला निघून बराच काही वेळ झाला होता, बहुतेक 20-30 मिनटं झाले असतील. परंतु मित्रांनो, माझ्या एका मुलाचा नाद तो काही सुधरतच नाही. मित्रांनो, तुम्हाला दर काही 5-10 मिनिटाला एकच नाद लावायचा, बाबा तुम्ही इथे गाडी थांबवा ना, मला भूक लागली, कुठेतरी जवळच थांबवा. परंतु मी त्याला धाडस देत देत म्हणायचो, अरे थांब म्हणायचो थोडं. अरे वेडा झालाय का तू, तुला कळत नाही का एकदा थांब म्हणल्यावर? मी असं माझ्या मुलावर ओरडू लागलो आणि त्यातच माझ्या बायकोलासुद्धा ओरडलो मी, कारण तिला कळालं नाही आपण गावाला जातोय, पोराला काही जेवायला द्यावं म्हणून. असो, पण मी त्याला एवढंच म्हणलं, काही वेळ थांब, पुढे एक धाबा आहे, तिथे आपण जेवण करायचं आणि त्वरित घराकडे जायचं.
असं म्हणून काही वेळातच तो धाबा आला. मित्रांनो, तिथे आम्ही जेवायला थांबलो. आम्ही तिथे काही वेळ जेवण केलं आणि त्वरितच गाडीत बसून निघालो. मित्रांनो, आता आम्ही जेवून गाडीला चालू केलं. काहीच वेळ पुढं गेल्यावर मित्रांनो, मला असं वाटू लागलं की आता मला काही बहुतेक सुस्तीच येते काय की, कारण मला झोपही खूप येत होती. आणि मी मागे बघितलं तर माझी बायको आणि मुलगा हा गार झोपले होते. जणू त्यांना जेवणाची सुस्तीच लागली. आता मी गाणे गुणगुणत मस्त गाडीमध्ये गाडी चालू ठेवली होती. आता फक्त मला मला चाय पिण्याचा आठवत होतं, कारण मित्रांनो, इथून इथं थंडीचा कडकडाट, वरून जेवलो पण, त्यामुळे मी आता रस्त्याच्या कडेला नजर मारून होतो. गाडीचा वेगसुद्धा थोडा कमीच केला, कारण झोपही येत होती. आता माझं लक्ष फक्त रस्त्याच्या कडेला कुठे टपरी दिसते तर मी असंच बघत चाललो होतो. मी गाडी चालू लागलो. काहीच वेळ गाडी चालवल्यानंतर मला सुस्तीही खूप आली होती, परंतु माझं लक्ष एकच होतं, टपरीकडे बघायचं. आणि रस्त्याला कुठेच टपरी दिसत नव्हती. एकदम समोर गाडीच्या लाईटाच्या मध्ये हेडलाईटच्या असं काहीतरी दुकानासारखं जाणवलं. मी गाडी जरा फास्ट चालवली. त्याच्याजवळ गेल्याने मला ती टपरीच दिसली. आता मला जरा धाडस आला होता. म्हणलं आईला चाय प्यायचं मस्त लगे, आता काही झोप वगैरे काही येणार नाही. या उद्देशाने मी गाडी त्या टपरीसमोर लावली आणि त्याला म्हणालो, ऐ एक कप चाय आण रे. त्याला असं म्हणल्यानंतर त्याने हो साहेब असं म्हणून मला लगेच एक चाय आणून दिला. थोडा थोडा पाऊस पण येत होता. मी थोडा विचारच केला, परंतु हिवाळ्या महिन्यात पाऊस कुठून येतोय? परंतु काय सांगायचं निसर्गाचं, निसर्ग कोणासंग असतो. पाऊसही चालू झाला होता थोडा. मी असा विचार केला, आपल्या गावाशेजारी एक वडा आहे आणि पाणी जर वाढलं तर त्या वड्याच्या पलीकडे जायचं आपलं शक्यच नाही. त्यामुळे मी चाय घेतला, त्याला पैसे दिले आणि त्वरित गाडी एकदम फास्ट चालवाय चालू केलं. तितक्यातच तो चायवाला मला म्हणाला, अहो साहेब जरा दमाने जायचं बरं का, कारण इथे काही दिवसा पहिलेच पुढे एका माणसाला झपाटले. अरे तू काही पण काय बोलतोय मला. मी गाडी चालू केली आणि जोरात घरच्या दिशेने निघालो.
काही वेळ झाला होता. मी गाडी 2 ते 3 किलोमीटर पुढे गेली चायच्या दुकानापासून. तितक्यात माझी बायको मला अशी म्हणाली, अहो तिथे कोणीतरी उभं होतं. मी तिला ओरडलो, ही येडी झाली का म्हणलं, एवढ्या रात्री इथे कोण येणार, आणि जाऊ दे, चोरटे वगैरे असतील, असं बोलून मी तिला ओरडलो. तीही फारशी गप्प झाली. आता गाडी चालवून बराच काही वेळ झाला होता आणि मला हलकंही व्हायचं होतं. त्यामुळे मी म्हणलं आता काही पुढे नेऊन गाडी रस्त्याच्या कडेला उतरवावं. आणि काही वेळाने मी गाडी रस्त्याच्या कडेला थांबवली. मी हलकं होण्यासाठी बाहेर गेलो. तितक्यातच माझा मुलगाही गाडी बाहेर आला आणि काही वेळच थांबल्यानंतर माझा मुलगा इतक्या जोरात किंचाळला की मी ते अनुभवूही शकत नाही. मी म्हणलं असं काय झालं? आम्ही दोघेही त्याच्याकडे पळत गेलो. त्याची काहीच बोलण्याची अवस्था नव्हती. त्याने त्याचे डोळेही पांढरे केले होते. मी म्हणलं असं कसं भिला असेल येऊ? साधारणतः 18-19 वयाचा मुलगा असा सहजासहज भीतच नाही. जे काय असू ते, त्याला पटापट आम्ही गाडीत बसवलं आणि आम्ही जोरात गाडी मी बाहेर काढली त्या रस्त्याच्या साईडवरून. आता आम्ही त्याला उठवण्याच्या धुंदीत होतो. जोरात पळवू लागलो, परंतु माझ्या मुलाला काही चेवच येत नव्हता. मी लगेच गाडीतल्या याच्यातली बॉटल काढली आणि माझ्या बायकोकडे दिली. ती त्याच्या डोळ्यावर पाणी मारत होती, परंतु त्याला काही चेव येतच नव्हता. आता माझी बायकोही खूप घाबरली होती. तो फक्त त्याचे डोळे पांढरे करून फिरवायचा. आता माझी बायकोही खूप रडायला लागली. अरे बाळा उठ ना, तुला काय झालंय, बोल ना बाळा. आता माझीही खूप धांदरून आली होती. सहजासहज असं होऊ शकत नाही. आम्ही खूप घाबरलो होतो. आणि मित्रांनो, अचानक माझी बायकोही एडेवाकडी करू लागली. ती वाकून फक्त मागे पाहत होती काचातून आणि त्या श्वास घेण्याची गतीही खूप वाढली होती. मित्रांनो, मला तर काही कळनाच झालं. माझ्या मुलाला आणि बायकोला हे काय झालं? मी तिला विचारायचे खूप प्रयत्न करत होतो, परंतु ती मलाही काही बोलत नव्हती. मित्रांनो, काय करावं मला काही कळतच नव्हतं. परंतु ती मला एकच वाक्य म्हणायची, तुम्ही इथून लवकरात लवकर गाडी काढा. आणि मित्रांनो, त्या रस्त्यावर झाडी वाकलेली, किर्र अंधार आणि त्या अंधारातून फक्त आमचीच गाडी जाताना जवळपास एकही गाडी आली गेली नाही. जवळ कोणी मदतही मागाव असाही काही उपाय नव्हता. आणि माझा मुलगा तर बेशुद्धच झाला होता.
माझी बायको मला एकच म्हणायची, आपण लवकरात लवकर हॉस्पिटलला गेलं पाहिजे. मी असं म्हणून गाडी भरगेव वेगाने चालू करणं सुरू केलं. काहीच वेळाने रात्रीचे 2-3 वाजले होते. शहराच्या दिशेने मी गाडी भरगेव वेगाने चालू केली आणि मित्रांनो, नंतर मग आम्ही पुन्हा एकदा भरगेव वेगाने गाडी काढलीच होती. जवळपास 70-80च्या स्पीडने गाडी ही पळत होती. काहीच वेळात आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथे मी माझ्या मुलाला भरती केलं आणि डॉक्टरही म्हणत होता, हा कशाला तरी भिलेला आहे आणि ते काही कशाला भिला ते कोणाला सांगता येणार नाही आणि त्यामुळेच तो बेशुद्ध पडला आहे. आता जवळपास सकाळचे 7 वाजले असतील. माझा मुलगा शुद्धीवर आला आणि तो वेड्यावाकड्यासारखं करू लागला, परंतु तो काही वेळाने चांगला झाला. आणि नंतर मी माझ्या बायकोला आली त्याला विचारलं, तुम्ही असं काय पाहिलं की तुम्ही एवढे घाबरलात? माझी बायको मला म्हणाली, आपण जिथे थांबलो होतो ना त्याच्याच काहीच अंतरावर एक जोडपं उभं होतं, म्हातारी म्हाताऱ्याचं. त्यांचा तो काळा गुब्ब चेहरा आणि चमकणारे डोळे, त्यांचं खालून शरीर नव्हतं आणि तेही आपल्याकडेच पाहत होते. आपला मुलगा त्यालाच पाहून बेशुद्ध झालाय, परंतु मी ते लवकरात लवकर पाहण्यात आणि तुम्हाला गाडी करण्यात एकच झालं. त्यामुळे आपलं तिथून वाचणं शक्य झालं आणि काही वेळ ते आपल्या पिछा करत होते असंही मला जाणवलं. मित्रांनो, काही गोष्टी अशा असतात की त्यावर विश्वास करणं खूप कठीण असतं, परंतु विश्वास करावाही लागतो. मित्रांनो, त्या आम्हाला चायवाल्याने सांगितलं होतं, परंतु आम्ही त्याची गोष्टी टाळली. मित्रांनो, हा माझ्यासोबत घडालेला प्रसंग होता. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच कळवा आणि नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.